पत्नीने पतीवर कौटुंबिक त्रास दिला म्हणून केस दाखल केली असेल आणि 3 वर्ष केस कोर्टात चालू आहे, तर पत्नी पतीच्या परस्पर घटस्फोट घेऊ शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. पती पत्नीच्या वादामध्ये कौटुंबिक त्रासाबद्दल मान्य न्यायालयामध्ये केस दाखल असली तर घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करता येतो. घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करण्यासाठी वरील केस प्रलंबित आहे याची कोणतीही बाधा येत नाही. परंतु जेव्हा दोघांपैकी कोणीही मान्य न्यायालयामध्ये घटस्फोट मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करतात तेव्हा माननीय न्यायालय ही विरुद्ध बाजूला नोटीस काढतात. ती नोटीस मान्य न्यायालयाचे कर्मचारी म्हणजे बेलीफ यांच्या मार्फत रजिस्टर पोस्टाने काढली जाते. समोरचा पक्षकार म्हणजे मागवले जाते. नोटीस मिळून ही समोरची व्यक्ती मान्य न्यायालयामध्ये गैरहजर राहिली तर त्यांच्या विरुद्ध एकतर्फा चौकशीचा आदेश होतो. म्हणजेच केसचे कामकाज त्यांच्या गैरहजेरीमध्ये चालवले जाते आणि त्यानंतर माननीय कोर्टासमोर आलेल्या पुराव्यावरून माननीय कोर्ट हे घटस्फोट द्यावा किंवा नाही याबाबत योग्य तो आदेश करतात. परंतु जसे वरील प्रमाणे प्रश्न विचारण्यात आलेले होते त्याप्रमाणे दोघांपैकी कोणीही एकमेकांच्या परस्पर घटस्फोट घेऊ शकत नाही. एकाने घटस्फोट दिला किंवा घेतला असे म्हटल्यामुळे घटस्फोट होत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.